मंत्री उईके यांची पाठ फिरताच कनाशी आश्रम शाळेतील मुली पुन्हा आजारी, सत्तावन्न विद्यार्थिनींना उपचारासाठी दाखल. कनाशी तालुका कळवण येथील शासकीय कन्या आश्रम शाळेत दूषित अन्न व पाण्याच्या प्रश्नावर अजूनही तोडगा निघालेला नसल्याचे स्पष्ट झाले आहे. काही दिवसांपूर्वी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी शाळेला भेट देत दोषींवर कारवाईची ग्वाही दिली होती, परंतु त्यांच्या भेटीनंतर अवघ्या काही दिवसातच सत्तावन्न विद्यार्थिनींना पुन्हा प्रकृती बिघडल्याने उपचारासाठी दाखल करावे लागले. विद्यार्थिनींनी थेट कॅमेऱ्यासमोर आपले दुःख व्यक्त करत जेवणातील दुर्गंधी, दूषित पाणी व आरोग्य धोक्याबाबत सत्य बाहेर मांडले आहे. यामुळे प्रशासनाचे दावे धुळीस मिळाले आहेत. स्थानिकांमध्ये संतापाची लाट असून प्रशासन प्रकरण झाकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप होत आहे. यापूर्वीही कनाशी आश्रम शाळेत अशाच प्रकारे अन्नातून विषबाधा होऊन अनेक मुली आजारी पडल्या होत्या, परंतु जबाबदार अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई झाली नसल्यामुळे परिस्थिती पुन्हा गंभीर झाली आहे. आदिवासी समाजात असंतोष वाढत असून दोषींवर कठोर कारवाई व शाळेत मूलभूत सुविधा सुधारण्याची मागणी जोर धरत आहे.
आमच्या इथं उपजिल्हा रुग्णालय कळवण येथे शाळेतील अ, कालपर्यंत बावीस मुली आपण इथं ॲडमिट करून उपचार चालू केलेले आहेत आणि परत अ, चार संध्याकाळी रात्री बारानंतर चार मुली इथं ये- आलेल्या आहेत. त्यांना आपण ॲडमिट करून त्यांची रक्त तपासणी केलेली आहे व त्या सगळ्यांना उपचार चालू आहे. आणि सध्या अ, सगळ्यांना अ, बालरोग तज्ज्ञ यांनी तपासली असून आणि तपासणी करून उपचार चालू आहे. सध्या त्यांची परिस्थिती व्यवस्थित आहे. जसं जसं पेशंटला त्या लोकांना बरं वाटेल तसं तसं आम्ही त्यांना डिस्चार्ज करू आणि पुढचे सर्व उपचार चालू आहे.
अ, त्यांचे जे रिपोर्ट आलेले आहेत, काही रिपोर्ट आम्ही अधिकाऱ्यांना विचारले, ते पाण्या अ, दूषितेमुळे पाण्याच्या झालेले आहेत. तसं अ, विषबाधा वगैरेचे प्रकार अ, तुमच्या निदर्शनास आले का?
सध्या प्रथम दर्शन तसं काही वाटत नाही आहे. आमच्याकडे जे रिपोर्ट आले त्याच्यामध्ये तापाचे लक्षण दिसत आहेत, व्हायरल फिवर आपण त्यांना म्हणू शकतो आणि उपचार चालू आहेत एवढं सांगू शकतो.
काल विद्यार्थिनी आल्या, अ, कालची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती या घडीला काय आहे?
नाही, कालपासून आला त्यांना आपण इथं अ, उपचाराबरोबर योग्य आहार पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जसं जसं त्यांना आहार आणि पाणी औषधाबरोबर जाईल तसं त्यांच्यात सुधारणा होत आहे.
काय नाव तुमचं?
कोणाचं माझं?
हां, ही कोण आहे तुमची?
सोनाली बापू शिंदे. मुलगी आहे माझी.
काय त्रास होतो तिला?
तिला पण पोटात दुखतंय, ताप सारखं आहे आणि हातपाय गळून गेले, उलटे होते तिला पण.
हं. हिला कधी आणलं इथं?
शुक्रवारी सायंकाळी सात वाजता.
कशामुळं झालं काही सांगितलं मुलीने?
हां, झालं ते काय बाहेरून डबा यायचे त्याच्यामुळेच झालंय. भेंडीची भाजी होती, असं भेंडीची भाजी नको बनायला पाहिजे होती, आपण घरी बनवतो ना खायला.
हं, हं,
चिक्की मग आपण चेक करायचं. आणि माझं मत असं आहे दादा, दुसरं काही नाही.
हं.
ज्या दिवशी अधिकारी ते आले होते, जे बाहेरून डबे येत होते ते त्यांनी खाल्लं पाहिजे होतं. मग समजलं असतं का काय आहे काय नाही असं. ते तरी मोठं पण स्वयंपाक कोणतं काय उपयोग झालं नाही ना. ते सांगतात व्हायरस.
म्हणजे मंत्री आले म्हणूनच तिथं जेवण बनवलं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हा, तिथं स्वयंपाक नाही केलं पाहिजे होतं आणि जे बाहेरून डबा येत होते तेच त्यांना चाललं पाहिजे होतं. आणि
चिक्की आणि बिस्किटमुळे झालंय.
चिक्की बिस्किटमुळे आणि ते बाहेरचे डबे त्याच्यामध्ये पण झाले, कारण की ते भात पण आंबट वास मारत होतं, अं, भेंडी पण वास मारत होती, भात पण वास मारत होतं. सर्व गोष्टींना मी स्वतः खाल्लेले तिथे. त्या दिवशी गेले ना घ्यायला, त्या दिवशी मी स्वतः खाल्लेले तिथे.
ताई, मंत्री महोदयांनी अ, मुलींना विचारल्यानंतर, पाहणी केल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे का हा व्हायरल इन्फेक्शन आहे.
व्हायरस झालं असतं तर आम्हाला पण झालं असतं. थोड्या मुलींना कसं काय झालं, एका दिला थोडं काय होतं का? एवढ्या मुली कसं काय व्हायरस?
तुमचं म्हणणं काय, कशामुळं झालं मग काय म्हणणं आहे?
ते ना बाहेरून डबे त्याच्यामुळे चिक्की बिस्किटमुळे झाले.
म्हणजे वीज बाधेचा प्रकार आहे असं म्हणता म्हणायचं आहे का तुम्हाला?
वीस बाजारचा प्रकार आहे हा. हो, कारण की ते पोरी सुद्धा बोलतायत ना का बा जेवणामध्ये आंबटपणा येत होतं, बिस्किटमध्ये सर्व गोष्टी. मग असं नाही केलं पाहिजे, दुर्लक्ष नको केलं पाहिजे बा असं.
हम्म.
आम्ही कसं काय आता त्यांच्या विश्वास खाली काय पाठवू आम्ही शाळेत?
शिक्षकांशी वगैरे काही बोलणं झालं का तुमचं? शिक्षक शाळेचे
नाही, काय तसं काय बोलणं झालं नाही आमचं.
शिक्षक भेटायला नाही आले का तुम्हाला?
हा, ते एक सर आले होते, त्यांचं खूप सहकार्य ते आमचं.
हं.
येतात जातात ते, हाय तिथेच येते.
तुमची मुलगी ॲडमिट आहे इथं?
हो.
काय त्रास होतो तिला?
त्याला त्या मुलीला जेवणामुळे आणि चिक्कीमुळे विषबाधा असं काहीतरी झाले.
हं.
आणि माझी वहिनी आहे ती दोन दिवसापासून शाळेत जात होती, पण काल गेल्या काल गेली होती, मुख्याध्यापकांनी त्याला त्यांना भेटू दिलं नाही.
हं. हं. हां, मुलीला.
हो, मुलीला भेटू दिलं नाही. आम्ही जे काही उपचार ते आम्ही करू म्हणे.
हं. मग इथं कोणी त्यांनीच आणलं?
हो, त्यांनीच आणलं आहे आम्हाला. सकाळी आठ साडेसात वाजता फोन केलं आहे.
हं. परंतु तुम्ही म्हणता का त्या अन्नातून झालं, परंतु अ, मंत्री साहेब आले, त्यांचं म्हणणं आहे की व्हायरल इन्फेक्शन आहे, अन्नातून त्यांना वीज बाधेसारखा प्रकार झाला नाही, ते मान्य आहे का तुम्हाला?
नाही,
अन्नामुळंच झालं.
अन्नामुळे झालं, चिक्कीमुळे आणि काय बिस्किटमुळे सांगता येते.
काय अ, तुम्हाला हं. काय वाटतं तुम्हाला, बाहेरचं जेवण येतं ते तुम्हाला मुलांना दिलेलं चालेल का तिथंच अ, जेवण बनवून मुलांना दिलं पाहिजे, काय वाटतं?
हो, तिथंच जेवण बनवून दिलं पाहिजे,
बाहेरचं जेवण नको पाहिजे.
नको पाहिजे.
काय त्रास होतो तिला?
काय माहिती, रड ते हात दुखतंय ना, त्याच्यामुळे दुखतंय ते, म्हणजे सलाई टोचलेले आहे ना, तर दुखतंय थोडं.
काय त्रास होतो बेटा? हं. हं, हं. नाही, पण तिला उलटी, मळमळ, जुलाब असे झाले.
नाही झालं, आता झालंय तिचं ते थोडं बरं झालं.
पहिले होत होता का त्रास? तुम्हाला सांगितलं असेल ना त्यांनी, मुलींनी सांगितलं असेल. काय बेटा, कशामुळं त्रास झाला तुला?
जेवली तेव्हापासून.
आपण काय खाल्लं होतं जेवण? आ- आश्रमशाळेतलं जेवली होती?
हो, आश्रमशाळेत जेवली ती.
अ, ते डबे येतात त्याच्यातलं जेवण अ, खाल्लं होतं का तू?
त्याच्यातलं पण आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी पण?
तिथं बनवलं होतं ते.
आणि ते नाश्त्यासाठी चिक्की बिस्किट शाळेत मिळतं, ते खाल्लं होतं का तू?
हो.
मग ते कसं होतं?
मळमळ असं.
त्याच्यामुळे मळमळ झाली.
ते खाल्ल्यावरच असं झालं का? बरं, काय त्रास झाला?
डोकं खूप दुखत होते ना, हात पाय.
म्हणजे चिक्की आणि बिस्किट खाल्ल्यावरच झालं ना?
वांती पण झाली ना गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये आणता.
गाडी पण झाली म्हणजे मग ते फूड पॉयझनिंगच झालं. चिक्की एकदम खराब होती, खराब वास येत होता.
आणि ते पोहे ते भेटत होते ना, त्याच्यात पिठी साखर पण टाकलेली.
हां. बर बर बर.
कधी खाल्लं होतं तू?
काल परवाच्या दिवशीच खाल्लेलं.
परवाच्या दिवशी.
कशामुळे तुझी तब्येत खराब झाली? कशामुळे?
जेवण केलं
जेवण केलं तेव्हापासून?
शुक्रवारच्या जेवणामुळे.
कधी जेवण कधी केलं होतं? कधी केलं होतं? कोणत्या दिवशी जेवण केलं होतं?
शुक्रवारी संध्याकाळी केलं होतं.
मग तुझी तब्येत केव्हा खराब झाली मग?
औषध पेत होते तेव्हापासून उमेट होते, पण ओढले नाही.